महापालिकेच्या नगररचना विभागाकडे गुंठेवारी नियमानुकूल करण्यासाठी दाखल 1304च्या प्रस्तावांपैकी 1982 प्रस्ताव निकाली काढले गेले आहेत, तर 322 प्रस्ताव काही त्रुटी असल्यामुळे आजच्या स्थितीत प्रलंबित आहेत, अशी माहिती महापालिकेच्या नगररचना विभागाच्या वतीनं देण्यात आली. दरम्यान 1 एप्रिल 2024 पासून गुंठेवारीचे प्रस्ताव स्वीकारणे बंद केले आहे. तरी आठवड्यातून किमान 8-10 नागरिक नवीन प्रकरणे दाखल करण्यासाठी महापालिकेत चकरा मारताना दिसून येत आहेत. 1965मध्ये maharashtra नगररचना अधिनियम अस्तित्वात आहे. मात्र त्यानंतर शेती अकृषक करताना ग्रामीण भागात हा नियम तुलनेनं लागू झाला नाही. त्यामुळं गुंठेवारी पद्धतीचे प्लॉट हे सर्वच शहरात आहेत. महापालिकेची हद्दवाढ 2006मध्ये झाल्यानंतर गुंठेवारी पद्धतीच्या भागात बाद झाली. तुर्तास जवळपास 35% शहराचा भाग गुंठेवारीचा आहे. सुरुवातीला 2014 पासून महापालिकेनं गुंठेवारीचे नियमानुकूल करणे बंद केले होते. मात्र 2020मध्ये राज्य शासनानं गुंठेवारी नियमानुकूल करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे ज्या नागरिकांनी डिसेंबर 2020 पूर्वी गुंठेवारी पद्धतीनं प्लॉट अथवा घर खरेदी केलं होतं त्यांच्यासाठी हा मार्ग मोकळा झाला आहे.